शेतकरी बंधूंनो, जर आपण मागच्या 2 वर्षांचा आलेख पाहिला तर सलग 2 वर्षांपासून देशातील कापूस बाजार सतत दबावाखाली आहे. देशांतर्गत नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये देखील कापसाचे दर कमी पातळीवर राहिल्याने कापड उद्योग आणि कापूस उत्पादक दोघांनाही अडचणीचा सामना करावा लागत आहे. कोरोना महामारीनंतर कापसाच्या दरांनी उच्चांक गाठला होता. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील दर 150 सेंट प्रति पाऊंड पर्यंत पोहोचले होते. तर देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर कापसाचा भाव 10,000 रुपयांच्या पुढे पोहोचला होता. मात्र ही तेजी खूपच कमी काळ टिकली आणि त्यानंतर मात्र 2025 पर्यंत कापसाचे दर सातत्याने घसरत गेले. अशा परिस्थितीमध्ये नक्की CCI ने शेतकऱ्यांना आधार दिला की आर्थिक कोंडी केली, जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्वपूर्ण कापूस पीक विषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, गेल्या हंगामापासून कापसाचा बाजारभाव हमीभावाच्या खालीच राहिल्याचं चित्र दिसून आलं. विशेष म्हणजे उत्पादनात घट असून देखील दर वाढले नाहीत. मागील हंगामाचा विचार केला तर लांब धाग्याच्या कापसासाठी हमीभाव 7,550 रुपये जाहीर करण्यात आला होता, पण प्रत्यक्ष बाजारात हा दर गाठला गेला नाही. परिणामी कापूस बाजाराला आधार देण्यासाठी कापूस महामंडळाने म्हणजे CCI ने मोठ्या प्रमाणामध्ये हस्तक्षेप देखील केला होता. मागील हंगामात CCI ने तब्बल 100 लाख गाठींची विक्रमी खरेदी केली होती आणि या खरेदीमुळे बाजारभाव काही प्रमाणामध्ये सावरला होता, अन्यथा दर आणखी खाली घसरले असते. परंतु CCIच्या खरेदीचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळालाच नाही. कठोर गुणवत्ता निकष, खरेदी केंद्रांची मर्यादित संख्या, नोंदणीची गुंतागुंत आणि उशिरा सुरू होणारी खरेदी या अनेक कारणामुळे अनेक शेतकरी आपला कापूस CCI कडे विकू शकले नाहीत. प्रत्यक्षात केवळ 32% शेतकऱ्यांनाच हमी भावाचा फायदा झाला, तर उरलेल्या 68% उत्पादकांना कमी दरामध्ये कापूस विकावा लागला. वाढलेला उत्पादन खर्च लक्षात घेता हे शेतकरी तोट्यात गेले आहेत. यंदाही बाजाराला CCIच्या खरेदीचा आधार मिळत आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा CCIची खरेदी नव्हती तेव्हा कापसाचा दर 7,000 रुपयांपेक्षाही देखील खाली गेला होता. मात्र नोव्हेंबर पासून CCIने खरेदी वाढवल्यानंतर खुल्या बाजारातील भावात सुधारणा दिसून आली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये बाजारात आलेल्या कापसापैकी निम्म्याहून अधिक कापूस CCIने खरेदी केल्याचं देखील चित्र पाहायला मिळालं. डिसेंबरच्या अखेरीस CCIची खरेदी सुमारे 65 लाख गाठींवर पोहोचल्याचा अंदाज वर्तवला जात आहे आणि यंदा देखील गेल्या वर्षीपेक्षा जास्त खरेदी होण्याची शक्यता आहे. कापसाचा प्रमुख वापर कापड उद्योगामध्ये होत असतो, तर सरकीपासून तेल व पेंड निर्मिती केली जाते. कापसामध्ये साधारणतः 33 ते 35% रुई असते आणि उरलेली सरकी असते. मागील 2 वर्षांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर दबावातच राहिले असताना भारतात दर तुलनेने जास्त राहिले.
CCIच्या खरेदीमुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळतो, मात्र यामुळे कापड उद्योगामध्ये अडचणी सापडल्याचं उद्योगांचं म्हणणं आहे. मागील वर्षी देखील देशात सुमारे 312 लाख गाठींचं कापूस उत्पादन झालं होतं, पण CCIने त्यापैकी फक्त 100 लाख गाठींचीच खरेदी केली होती. उरलेल्या 212 लाख गाठी उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ का मिळू नये असा प्रश्न उपस्थित होत आहे. भावांतर योजना लागू केल्यास शेतकरी गरजेनुसार कापूस विकू शकतील आणि बाजारभाव व हमीभावातील फरक थेट त्यांच्या खात्यात जमा होईल. विशेषतः अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी योजना अधिक उपयुक्त ठरू शकते. परंतु यावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.